हे पण तीनशेच्या रेंज आहे. त्यामध्ये पण कलर वगैरे मिळतील, याच्यात सुद्धा कलर मिळतील तुम्हाला.
कलर भेटतील
कलर मिळतील.
आणि हा थ्री हंड्रेड.
हे पण तीनशेला आहे.
जर एक पीस उघडून दाखवा ना.
लोकांना फोटो पाठवा.
हे असं कॉन्ट्रास्ट येणार पदर, पदर कॉन्ट्रास्ट, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे आणि साडीला पूर्ण भरलेलं वर्क आहे पदरमध्ये.
येणार साईडला ठेवा. असा एक फोटो पाठवा ओके का? कलर
काय बोलतात या साडीला?
बरोबर आहे.
हे सिल्कमध्ये आहे, बँगलोर सिल्कमध्ये, ब्रॉकेट पॅटर्न
हे ओके ना?
वॉशेबल कपडा आहे.
असे धुतल्यानंतर असं चुरून.
नाही चुरणार वगैरे नाही, असं आहे असं राहणार. सॉफ्ट मध्ये ते आहे पॅटर्न आहे त्यामध्ये, ते वेगळी रेंज आहे. हे तुम्हाला साडेचारशेपर्यंत. तसं ह्यामध्ये सुद्धा कलर डिझाईन मिळतील वेगवेगळे. कांजीवरम पॅटर्न आहे. त्यामध्ये लाईट कलर येतील, पेस्टल कलरची रेंज आहे पूर्ण, पूर्ण भरलेली बुट्टी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
अच्छा. आणि पदर कसं आहे याचा?
नंतर असं कॉन्ट्रास्ट येणार, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
अच्छा. काय रेंज आहे याची?
हे पण साडेचारशेला येणार, सहाशेची रेंज आहे.
अच्छा अच्छा.
बाकी कॉन्ट्रास्टचा रेट तुम्हाला साडेचारशेला येणार. त्यामध्ये सुद्धा कलर वगैरे मिळतील.
याच्यामधले आहेत का कलर? यामधले?
नाही, हे वेगळं पॅटर्न आहे आणि हे हे याच्यामधले कलर ह्यामध्ये त्याच्यात कलर मिळतील.
अच्छा, यामधले बघितलेलं सुरुवातीला. नाही ना, असे नव्हे, जास्त असं प्रिंट नव्हती त्याच्यावर, फक्त सिंगल. ह्या कितीच्या रेंजमध्ये आहेत?
हे सहाशेच्या रेंजमध्ये येतील. हे पॅटर्न नारायणपेठमध्ये, हे नारायणपेठमध्ये सध्या लेटेस्ट चालतं.
काय नाव हिचं? अच्छा. कितीला ही?
ही पण सहाशेला येणार तुम्हाला.
डिस्काउंट देऊन का प्राइस?
डिस्काउंट देऊन सहाशेला येणार, साडेसातशेचे डिस्काउंट देऊन सहाशे.
अच्छा.
यामध्ये पण कलर वगैरे मिळतील वेगवेगळे तुम्हाला. फॅब्रिक चांगलं आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे पैठणी आहे, पाचशेच्या रेंजमध्ये येणार तुम्हाला.
काय सेमी पैठणी का?
हे सेमी पैठणी आहे. कपडा चांगला आहे, क्वालिटी सॉफ्ट येणार, कलर कॉन्ट्रास्ट येणार, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं आहे.
मग यामध्ये पदर? अच्छा.
हेवी बॉर्डर वगैरे आहे. हे बघा, यामध्ये कलर येतो वेगवेगळे असे.
बाराशे पर्यंत.
ग्रीन कलर आहे, वाईन कलर आहे,
हॅलो, हाँ, पाठवतो ना.
चा
हाँ, बोला.
राणी कलर आहे.
चालेल, असेल तर पाठवते मी तुम्हाला.
आप किधर है अभी?
चालेल, असेल तर फोटो पाठवते.
दादर में किधर है?
असे वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये.
स्टेशन के उधर है.
आणि भारी रेंजच्या पण आहेत ना.
कौन सा, क्या बोले सर? आजू बाजू में क्या है?
तेच आता बघायला लागेल.
शिवाजी एक मिनिट. अजून कशी चंद्रकोर आहे.
आणि यामध्ये
हेवी पल्लू येणार असा
हा, दोन्ही
एवढेच कलर आहेत.
पूर्ण.
सेमच दिसतील ना, पण हा पाठवला असेल ना, ते हजारपर्यंत पाठवले असेल, पण ते दोन्ही सेम दिसणार ना ते.
बुट्टी वगैरे हेवी आहे पूर्ण, अशी मीनाकारी बुट्टी आहे. हे धर्मावरम
चालेल ना, थोडासा वेगळा येईल, थोडा
हां,
पॅटर्न आहे,
वेगळा येईल त्याच्यावर.
हेवी लुकमध्ये.
आणि यामध्ये किती कलर येतात?
अकराशे नऊशे, ही साडे नऊशेला टाका आता त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये कलर, याच्यातले कलर द्या अंकुश.
साडे नऊशे ऑफरमध्ये.
मोरपिशी कलर आहे, मरून कलर आहे,
ही पण अकराशे नव्वदचीच आहे.
पण छान आहे.
नंतर मँगो कलर आहे.
तुम्ही काय करा, सेमच आहे.
हा, त्याच्यामधलीच आहे.
कॉम्बिनेशन बघा, सर्व कॉम्बिनेशन डिफरंट येतील त्याच्यामध्ये, वेगवेगळे मॅचिंग आहे.
ह्याची ऑफर वेगळी, त्याची ऑफर थोडा कपडा वेगळा आहे, थोडा व्यवस्थित ह्याची कपडा.
आता राणी कलर आहे, अच्छा वाईन कलर आहे,
ते सेमच आहे ना.
तुम्ही काय चाललं पंचवीस पंधराशे राहील.
हे बघा असा कलर आहे कॉन्ट्रास्ट कलर, मीनाकारी पदर येतो
डायरेक्ट खाली टाकी दिली. पंचवीस
पंचवीसशेची पंधराशे.
आणि बुट्टी पूर्ण भरलेली आहे, मीनाकारी बुट्टी आहे बघा त्याला अशी भरलेली,
अजून काय कसं
हेवी लुक आहे. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे ना.
कितीला बोललं ती?
ही सहाशेला येणार, साडेसातशेची पॅटर्न आहे, सहाशे रुपयाला येणार बघा.
अच्छा.
हे मॅचिंग लेटेस्ट आहे बघा.
अच्छा.
म्हणजे राणी मरून रेड तशी यायची मॅचिंग, आता हे नवीन मॅचिंग आली, मॅचिंग रिच मॅचिंग आहे, क्लासिकल मॅचिंग.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे.
मेहंदी पाहिजे. हा पाहिजे.
हम्म.
कॉन्ट्रास्ट पदर येणार
कोणता?
काय या साडीचं नाव?
हे बँगलोर सिल्कमध्ये ब्रॉकेट, बँगलोर ब्रॉकेटमध्ये वेगळा वाईनला फिरोजी मॅचिंग आहे.
अच्छा. हम्म. अच्छा, आणि पदर छान दिसतोय याचा.
वेगळा आहे का हा?
पदर पण छान आहे आणि आतमध्ये पण पूर्ण भरलेलं वर्क आहे,
हां, छान वाटतंय.
वेगळा आहे का हाच आहे?
फुल ऑल ओव्हर भरलेलं आहे
बघ, साडी
तेच आहे, सेम
साडी, ग्लास पल्लू
खोलल्याशिवाय कळत नाही वैशा.
सेमच आहे.
फुल भरलेले आहे.
बरं, ते त्या गडवा ब्लाऊज ह्यामध्ये.
याच्यात ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येईल तुम्हाला. हे बघा, बुट्टीचा ब्लाऊज आहे आतमध्ये कॉन्ट्रास्ट, असं
अच्छा, हां, छान आहे.
पल्लू कॉन्ट्रास्ट येणार, पूर्ण साडीला पूर्ण अशी डिझाईन आहे पटोले.
वेगळा
हे गडवालमध्ये हा लेटेस्ट चालतो बघा सध्या कलर,
हम्म? काय आलं?
मस्त.
त्यामध्ये कलर वेगवेगळे आहेत बघा, डिफरंट कलर येतील.
डिस्काउंट करून सांगितलं.
नऊशे.
मस्टर्ड कलर आहे,
हां,
तिला बिल पाठवायचं आहे ना.
मरून कलर, फिरोजी कॉन्ट्रास्ट,
डिस्काउंट करून सांगितलं.
ही वही.
हा लेटेस्ट मॅचिंग आहे बघा, ब्लॅक
हा, डिस्काउंट.
नऊशे.
कॉन्ट्रास्टमध्ये हा डिफरंट कलर आहे. त्यामध्ये हा राणी कलर, हा एक इंग्लिश कलर ग्रे आता चालला, देवीला चालतो बघा चांगला.
कॉटन.
हम्म.
ऑरेंज राणी मॅचिंग. हा पण मस्त कॉम्बिनेशन आहे, व्हायलेट कॉम्बिनेशन पॅरेटचा. हा ठेवा तुमच्या हातात, चांगला पीस आहे.
माझा हा फेवरेट कलरच आहे.
हा,
माझ्याकडे यामध्ये बारा साड्या आहेत कलरच्या.
सुंदर वाटतं नेसल्यानंतर, मस्त वाटतं, सुंदर. हा एक वेगळं मॅचिंग आहे.
हां,
एक हा छान आहे.
पिंक आहे, हा पण सुंदर कलर आहे.
हा छान आहे ना, हा सुद्धा सुंदर आहे ना.
हा कलर कॉम्बिनेशन बघा, मस्त वाटतं नेसल्यानंतर.
मी मी
गोरी सावळी कशी लेडीज असेल तरी उठून वाटणार कलर. मेन गेटच चांगला आहे कलरला,
बाराशे पन्नास आहे.
आणि हा हा सुद्धा खोलून दाखवा जरा
उठून वाटणार.
हजार.
याचा पदर.
आपण सुपर हिट कलर आहे, इंस्टाग्रामवर सध्या गाजलेला कलर आहे.
अच्छा.
अकराशे पन्नास.
खूप सुंदर कलर, शेतकरी कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे, रिच एकदम.
हम्म. आणि यामध्ये पदर कसा येतो?
नऊशे वीस.
Sorry, blouse.
Blouse contrast येणार ताई त्याला. हा बघा, हा ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्ट, ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
अच्छा, हे का? हा ब्लाऊज पीस आहे. अच्छा.
अकराशे नव्वद.
आणि सॉफ्ट आहे कपडा, अंगावर बसतो एकदम.
आणि ही साडी आपण घरी धुवू शकतो का आपण?
नऊशे पन्नास पर्यंत.
वॉशेबल साडी आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही, घरी वॉश करू शकतो.
अच्छा.
नॉर्मल वॉश करायची, शॅम्पूच्या पाण्यात धुवायची, त्याला काही प्रॉब्लेम
चंद्र
नाही.
नऊशे पन्नास.
बुट्टी वगैरे चांगले त्याला, ग्रीन कलरची बुट्टी येणार.
अशा ह्या तीन साड्या जरा समोर लावा बघू खोलून, म्हणजे कशा कोणता कलर जास्त उठून दिसतो.
कुठली
कलर हे यामध्ये शेड असे झाले तेवढे.
मग ते लाईट लाईटवाले आले. चार्जिंग केला.
नाही ते नेसल्यानंतर छान वाटतं.
हा
काढायचं खाली लाईट काढायचं.
काय आलं?
ह्याच्यावर आहे ना.
मी ब्राह्मणी टाईप मध्ये शिवली होते आणि तेव्हा त्यावेळेस म्हणजे झाली आता वर्ष आता कमी होत्या.
नाही, तेव्हा साड्यांच्या किमती कमी होत्या ना, आता जीएसटी वगैरे लागल्यामुळे प्राईस वाढली.
हो. आणि मेन म्हणजे ते ते ती आपली साडी होती ना ती.
हम्म, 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 हम्म.